साहिल गोलंदाजीसाठी. ओव्हर नंबर 3 मध्ये साहिलच्या हातामध्ये आता हे षटक सोपवण्यात आलेलं आहे. पॅव्हलियन एंडकडून, वलपगाव विलेज एंडकडून आता गोलंदाजी सुरू होईल. स्ट्रायकिंग एंडला प्रवीण आहे, जर्सी नंबर 45 फलंदाजीसाठी. राऊंड विकेटने स्कूप करण्याचा प्रयत्न, मागच्या दिशेला इम्प्रोव्हायझिंग स्ट्रोक, परंतु हा डॉट बॉल येतोय. सातत्याने प्रवीणच्या विरुद्ध गोलंदाजी चांगली झाली आहे, शांत ठेवलंय. प्रसन्ना पहिल्या ओव्हरचा खेळ खेळल्यानंतर 7 बॉल नॉन स्ट्रायकिंग एंडलाच थांबलाय. पहिल्या ओव्हरमध्ये 6च्या 6 बॉल तो खेळला, 12 धावा त्याने केल्या 3 चौकाराच्या मदतीने, परंतु त्याच्यानंतर प्रसन्ना फक्त नॉन स्ट्रायकिंग एंडला बग्याच्या भूमिकेमध्ये राहिलाय. आणि तेच तो प्रवीणला याला सांगण्यासाठी गेला की सिंगल डबल पण येऊ दे. पुढचा बॉल, हा बॉल बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, दोन्ही पाय हवेत होते, कट करायचा होता, परंतु प्रवीणला बीट करून सरळ विकेट किपरच्या हातामध्ये साहिल. काय गोलंदाजी करतोय साहिल, पडल्यानंतर काय बाउन्स प्राप्त केलाय, छातीच्या लेवलला चांगला कॅरी झाला बॉल विकेट किपरकडे. हा डॉट बॉल, सलग 2 चेंडू निर्धाव टाकलेत. मागचे ओव्हरमध्ये सातत्याने डॉट बॉल आलेत. याही ओव्हरची सुरुवात 2 डॉट बॉलने केली आहे साहिलने. समोर प्रवीण आहे, त्याच्यावर आता प्रचंड दबाव असेल. 6 बॉलमध्ये 3च केलेत. चेंज ऑफ पेस, बॉल थोडासा पुढे होता, हवेत खेळला, एक्स्ट्रा कव्हरला फिल्डर येतोय, जजमेंट चांगला आहे, चांगला झेल तिथे टिपला अतुलने, कोणती चूक नाही. फलंदाज प्रवीण सिनारे आउट. 15ला 3 फलंदाज बाद. चांगला प्रयत्न तिथे अतुलच्या माध्यमातून, भरपूर डिस्टन्स त्याने कापला आणि एक चांगला झेल टिपला. न्यू फलंदाज ज्ञानेश्वर फलंदाजीसाठी येईल. 15 बॉल आतापर्यंत टाकून झालेत, त्याच्यामध्ये 10 बॉल डॉट बॉल आलेत तुंद्रे टीमच्या खात्यामध्ये. ज्ञानेश्वर उसाटकर फलंदाजीसाठी प्रसन्नाच्या बरोबरीने. साहिलचा हा बॉल थोडासा शॉर्ट बॉल होता, बीट करून बॉल विकेट किपरच्या हातामध्ये, आणखीन एक डॉट. या ओव्हरचा चौथा चेंडू निर्धाव टाकलाय. प्रसन्ना फक्त पाहतच राहिला आशाळभूत नजरेने स्ट्रायकिंग एंडच्या फलंदाजांकडे. बस नॉन स्ट्रायकिंग एंडमध्ये तो फक्त बॅट हलवतोय, त्याला असं वाटते की काहीतरी करावं, परंतु सध्या हात शिवशिवत असले तरी देखील नॉन स्ट्रायकिंग एंडला थांबावं लागेल, फक्त पाहत राहावं लागेल. बघ्याची भूमिका. 4 चेंडू निर्धाव टाकलेत गोलंदाजी करत असताना साहिलने. Short ball, hook shot, fielder आहे, आणखीन एक विकेट. 5 चेंडू निर्धाव या षटकातले. ज्ञानेश्वर देखील 0वर आउट, म्हणजे सिल्वर डकचा शिकार या मॅच मध्ये.
डीचे निर्धाव षटक देखील या स्पर्धेमध्ये आलेला आहे. मेडन ओव्हर टाकण्याचा कारनामा आदेश मतेने केला होता. कानपोलीचा हा गोलंदाज दोन सामन्यामध्ये त्याने निर्धाव षटकं टाकलेली आहेत. त्याच्यामुळे आणखीन एक निर्धाव षटक आता येईल का साहिलचं हे पाहायचं आहे. डबल विकेट मेडनच्या तयारीमध्ये तो आहे. नवीन फलंदाज मैदानामध्ये सार्थक पाटील फलंदाजीसाठी. लास्ट बॉल या ओव्हरचा. It's maiden. Yes, umpire signal. निर्धाव षटक या स्पर्धेत. एकदा जोरदार टाळ्या गोलंदाज साहिलसाठी. या खेळाडूने निर्धाव षटक टाकलेलं आहे आणि न्यू स्वरूप मोटर्स बजरंग म्हात्रे वलप यांच्याकडून मेडनसाठी एक वॉच आहे, तर ते घड्याळ या खेळाडूला देण्यात येईल. अभिनंदन. निर्धाव षटक टाकलेलं आहे गोलंदाज साहिलने या ओव्हरमध्ये. डबल विकेट मेडन, दोन विकेट त्याने घेतल्या आणि त्याचबरोबर एकही धाव खर्च केलेली नाहीये. आता शेवटच्या ओव्हरमध्ये प्रसन्नाकडे स्ट्राईक असेल. पाहूया शेवटच्या 6 बॉलवर किती धावा करू शकतोय ते काव्या 11. तिरंगा दुंद्रे संघ संग्राम 11च्या विरुद्ध खेळत असताना.